नमस्कार मित्रांनो, मी हॉटेल भाग्यश्री सर्वे सर्वा. आपले एक महिन्यापासून जे आपल्या सगळं हे झाल्यापासून आपण जे केलेलं होतं त्यात तमाखा वापर म्हणजे आपली दोन नंबर शाखा डायरेक्ट पुण्यात. कुठं? डायरेक्ट पुण्यात हॉटेल भाग्यश्री शाखा, ती बी गोलायमध्ये, गोलाय मटणामध्ये हॉटेल भाग्यश्री शाखा ओपन व्हायला लागली पुणे नगर हवेला. पिरणी टोल नाका, जी जुना टोल नाका आता पिरणी फाट्यापाशी, तिथंच बरोबर आपली दुसरी शाखा, ती बी गोलायच्या ह्यात नंबर एक मध्ये पंधरा तारखेला बरोबर सात वाजता उद्घाटन आहे. मी बी यायला लागलो, तुम्ही बी या. सगळ्यांनी आपल्याला पंधरा तारखेला तिथं हजेरी लावलीच पाहिजे. हॉटेल भाग्यश्री नाद करतो का डायरेक्ट पुण्यात धमाका.
नाद करती काय, यावाच लागतंय, एकदा जेवण करायला यावाच लागतंय. हॉटेल भाग्यश्री क्वांटिटी आणि क्वालिटी काय असते हे खाण्यासाठी, हे अनुभवण्यासाठी अनेक जण धाराशिव तुळजापूर रोडवर असणाऱ्या हॉटेल भाग्यश्रीमध्ये जातात आणि आपल्या जेवणाचा आस्वाद घेतात. आता हॉटेल भाग्यश्रीचे मालक नागेश मडके हे सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात प्रसिद्ध झालेले आहेत. त्यांनी त्यांचा व्यवसाय मोठ्या प्रमाणात वाढवलेला आहे. एका हॉटेलच्या व्यवसायाच्या जीवावर त्यांनी पन्नास पंचावन्न लाखाची थेट फॉर्च्युनर गाडी घेतली आहे. म्हणून राज्यभरामध्ये हॉटेल भाग्यश्रीचीच जोरदार चर्चा सुरू आहे. आता हॉटेल भाग्यश्री ही तुळजापूर धाराशिव रोडवर आहे. अनेकांना त्या ठिकाणी जाणं होत नाही, पण मात्र त्या भागामधले अनेक जण त्या ठिकाणी जातात, जेवणाचा आस्वाद घेतात. मग याच गोष्टीची दक्षता, काळजी घेऊन हॉटेल हॉटेल भाग्यश्रीच्या मालकानं थेट आता पुण्यामध्येच हॉटेल भाग्यश्रीची दुसरी शाखा चालू केली आहे आणि इथूनच आता स्वतःचा व्यवसाय वाढवायला सुद्धा सुरुवात केली. एक हॉटेल चालक, एक हॉटेल मालक आपला व्यवसाय कशा पद्धतीनं वाढवतो, सोशल मीडियावर येऊन क्वालिटी आणि क्वांटिटी काय आहे, आज जेवायला किती गर्दी आहे, जेवायला कुठून कुठून लोक आलेत, आज कितीचा बेत आहे, हे दाखवून सोशल मीडियावर प्रसिद्ध झाला, व्हायरल झाला आणि त्यानं त्याचा उद्योग व्यवसाय मोठ्या प्रमाणात वाढवला. आता मराठी माणसाला उद्योग जमत नाही, व्यवसाय जमत नाही असं काही जण म्हणतात, पण मात्र या तरुण नागेश मडके यांनी उद्योग काय असतो हे दाखवून दिलेला आहे आणि आता व्यवसाय वाढवायला सुद्धा सुरुवात केली. पहिली शाखा धाराशिव तुळजापूर रोडवर आहे, दुसरी शाखा आता पुणे अहिल्यानगर रोडवर होत आहे. असं करून करून नागेश मडके हे राज्यभरामध्ये त्यांच्या शाखा चालू करतात की काय, असा देखील प्रश्न या ठिकाणी निर्माण होतो.
पण मात्र हेच हॉटेल भाग्यश्रीचे मालक हॉटेल हप्त्यातून दोन दिवस चार दिवस बंद ठेवत होते. कारण सांगत होते आज तब्येत खराब आहे, आज मी इकडे जाणार आहे, आज तिकडे जाणार आहे, आज हॉटेल बंद असणार आहे. मग हॉटेल नेमकी बंद का असायची, कशामुळे असायची, या गोष्टींचा आपण विचार केला तर ते सांगत होते की त्यांच्या हाताला जी चव आहे ती त्यांच्याच हाताला आहे आणि त्यांनी बनवलेलं जे भाजी आहे, उकड आहे तीच लोकांना आवडते. आचार्याच्या हाताला ती चव नाही, म्हणून मी ती स्वतः बनवत असतो आणि म्हणून लोक खाण्यासाठी आवडीनं लांबून लांबून येतात. मग आता, आता त्यांनी जर पुण्यामध्ये अहिल्यानगर रोडवर दुसरी शाखा चालू केली तर त्या ठिकाणी सुद्धा तेच स्वतः भाजी बनवतील का, किंवा त्यांनी बनवलेले जे मसाल्याचे पदार्थ आहेत ते त्या ठिकाणी पोहोचवतील आणि तीच क्वालिटी आणि क्वांटिटी त्या ठिकाणी सुद्धा देतील असं तुम्हाला वाटतं का? एकंदरीत ज्या पद्धतीनं आता त्यांनी दुसरी शाखा चालू केली, अजून राज्यभरात त्यांनी अशा पद्धतीने शाखा चालू करावा आणि एका मराठी माणसाने आपला उद्योग व्यवसाय राज्यभरामध्ये पोहोचवा असं आपलं एकंदरीत वाटतं. पण मात्र काही जण त्यांच्यावर टीका करतायत, नावं ठेवतायत, असं तसं म्हणतायत. म्हणणाऱ्याला म्हणू द्या, काम करणाऱ्याला करू द्या, असं आपलं एकंदरीत वाटतं. आता तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेचच सबस्क्राईब करायला विसरू नका.